1995 पासून सलग 6 वेळा आमदार असणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांच्या हातून यावेळी आमदारकी जाईल. यावेळी असं काय झालं की त्यांच्या पराभवाच्या चर्चा व्हायला लागल्या? विखेंची राहता मतदारसंघावरील पकड खरंच कमकुवत झाली आहे का? काय आहे राहता मतदारसंघाची स्थिती? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar Live24. शिर्डी मतदारसंघ हा मंत्री राधाकृष्ण विखेंचा बालेकिल्ला. 1995 पासून तर आतापर्यंत तेच आमदार. पक्ष कोणताही असो, येथे विखे हाच पक्ष असतो. 2009चा राजेंद्र पिपाडा यांच्या विरोधातल्या निवडणूक जर आपण वगळली तर येथे विखे दरवेळी विक्रमी मतांनीच निवडून येतात. विखेंनी राहता व शिर्डीचं रूप पालटलंय का? तर हो, पालटलंय. विखेंनी मतदारसंघात विकास कामे केली आहेत का? तर हो, केली आहेत. विखेंनी स्थानिक प्रश्नांना न्याय दिलाय का? तर हो, दिलाय. मग असं सगळं असताना विखेंच्या पराभवाच्या चर्चा नेमक्या कशा होतात ते आपण आता पाहू. गणेश, प्रवरा व आश्वी या तीन परिसरांचा मिळून हा विधानसभा मतदारसंघ तयार होतो. प्रवरा परिसरामध्ये विखेंची चलती. आश्वी हा थोरातांच्या तालुक्यात असला तरी येथेही विखेंची चलती. फक्त गणेश कारखाना याआधी विखेंच्या हातात होता, तो यावेळी हातून गेलाय. मग फक्त गणेश कारखाना हातून गेला म्हणून विखेंना निवडणूक अवघड होईल का? तर नाही. गणेश कारखाना निवडणुकीमध्ये गेल्या वर्षी कोल्हेंनी थोरातांना हाताशी धरलं आणि सत्तांतर घडवून आणलं. गणेश कारखाना आता हातात आला म्हणून त्या परिसरातील विखेंची पकड कमी झाली असं म्हणता येणार नाही. हा, मात्र यावेळी कोल्हे या नव्या विरोधकाची भर मात्र विखेंच्या राजकारणावर पडली हे मात्र नक्की. मित्रांनो, या मतदारसंघामधील प्रवरा साखर कारखाना, शिर्डी नगर पंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद गट, मार्केट कमिटी नव्हे नव्हे तर या तालुक्यातील सुमारे 95% ग्रामपंचायती या विखेंच्याच ताब्यात आहेत. विखे दरवेळी इथून 60% जास्त मते घेऊन निवडून येतात. दरवर्षी 1-2% वाढतात, तसे विरोधकही यावेळी वाढलेत. यामध्ये आता कोल्हेंची भर पडल्याची चर्चा आहे. परंतु आता जर आपण कोल्हे यांचा विचार केला तर कोल्हे सध्या तरी भाजपमध्येच आहेत. कदाचित कोल्हेंची नाराजगी दूर करण्यात फडणवीसांना जर यश आलं तर कोल्हे देखील विखेंशी जुळवून घेतील असं म्हणायला हरकत नाही.
मग यावेळी विखेंच्या विरोधाच्या चर्चा का होत आहेत? यावेळी विखेंच्या पराभवाच्या शक्यता का वर्तवल्या जात आहेत? तर त्याची काही कारणं आहेत, ते कारणं आपण आता पाहू. यातील पहिलं कारण म्हणजे गणेश कारखाना. मागील वर्षी झालेल्या गणेश कारखाना निवडणुकीमध्ये कोल्हेंनी थोरातांना मदतीला घेतलं. थोरातांच्या मदतीनं विखेंना धोबीपछाडही दिला. हा पराभव अभूतपूर्व होता, त्यामुळे विखेंचाही पराभव होऊ शकतो यावर शिक्कामोर्तब झालं. विखेंच्या दहशतीचं झाकण उडवलं असा प्रचार गणेशच्या विजयानंतर विरोधकांनी केला होता. आता दुसरं कारण म्हणजे 3 ग्रामपंचायतीमध्ये झालेलं सत्तांतर. गणेश कारखान्याची निवडणूक झाली, त्यामध्ये कोल्हे थोरातांचा विजय झाला आणि विखेंना यामध्ये पराभव पत्करावा लागला. या गणेश कारखाना निवडणुकीनंतर लगेचच विखेंच्या मतदारसंघामधील 3 ग्रामपंचायतीमध्ये सत्तांतर झालं. त्या ग्रामपंचायती कोल्हे समर्थकांच्या ताब्यात गेल्या आणि हा विखेंसाठी दुसरा झटका होता. आता तिसरं कारण म्हणजे कोल्हेंनी थोपटलेले दंड. युवा नेते विवेक कोल्हे हे जरी भाजपमध्ये असले तरी त्यांचे आणि विखेंचे कधीच पटले नाही. दोघांमध्ये असलेलं राजकीय वैर हे सर्वांना माहिती आहे. विखेंविरोधात ते सरळ सरळ दंड थोपटत असतात हे देखील सगळ्यांनी पाहिले. एकाच पक्षात असूनही त्यांनी विखेंविरोधात मोर्चाही काढला होता. नाशिक शिक्षक मतदारसंघात कोल्हेंचा पराभव झाला, त्याला काही प्रमाणात विखेही जबाबदार आहेत अशा चर्चा रंगल्या. त्यामुळे विखेंचा बदला घेण्यासाठी कोल्हे कदाचित राहत्यातूनही निवडणूक लढवतील अशा चर्चा अचानक सुरू झाल्यात. आता विखेंच्या विरोधामध्ये किंवा पराभवाच्या चर्चामध्ये याच्या मागे असणारं चौथं कारण म्हणजे प्रभाताई घोगरेंची चर्चा. शिर्डीचे माजी आमदार चंद्रभान घोगरे पाटील यांच्या स्नुषा असलेल्या प्रभाताई घोगरे या कट्टर विखे विरोधक. घोगरे कुटुंब देखील लोणीचंच. गणेश कारखाना निवडणुकीमध्ये प्रभाताईंनी विखे विरोधात केलेलं भाषण व्हायरल झालं आणि त्या स्टार प्रचारक झाल्या. गणेशच्या निवडणुकीनंतर प्रभाताईंना भेटायला थेट खासदार संजय राऊत शिर्डीवरून लोणीला गेले होते. यावेळी विखेंविरोधात प्रभाताई घोगरे याच विधानसभेला उभ्या राहतील अशा शक्यता वाढल्यात आणि तशा चर्चा देखील सुरू झाल्यात. आता पाचवं कारण म्हणजे सुजय विखेंचा लोकसभेत झालेला पराभव. नगर दक्षिणेमध्ये सुजय विखेंचा पराभव झाला. या पराभवानंतर विखे विरोधकांचे मनोधैर्य चांगलंच वाढलंय.
गणेश कारखाना, 3 ग्रामपंचायती व त्यानंतर लोकसभेतील पराभव या तीनही घटना लागोपाठ घडल्याने विखे विरोधकांचा आत्मविश्वास चांगलाच वाढलाय. गणेशच्या विजयानंतर खासदार निलेश लंके यांनी थेट राहत्यात येऊन विखेंना चॅलेंज दिलं होतं. त्यामुळे विधानसभेला देखील निलेश लंके हे महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करताना दिसतील आणि मदतही करतील हे नक्की. थोरात, कोल्हे, घोगरे आणि आता लंके हे सगळे एक झाले तर मंत्री विखेंचाही पराभव होईल अशा आशा विरोधकांना वाटतात. आता मित्रांनो, हे सगळं खरं असलं तरी विखे ही सोपे नक्कीच नाहीत. गेल्या 4 पिढ्यांपासून विखे सहकाराच्या राजकारणात आहेत. शिवाय मंत्री राधाकृष्ण विखे यांना एक मुरब्बी राजकारणी म्हणून ओळखलं जातं. प्रवरा यंत्रणेचा धसका अगदी राज्यातही घेतला जातो. सुजय विखे हे देखील त्यांच्या लोकसभेत झालेल्या पराभवानंतर मागील काही दिवसांपासून शिर्डी मतदारसंघात आहेत. आता तुम्ही दहाव्यालाही बोलवा, मी कावळ्याच्या अगोदर हजर असेल असं 2 दिवसापूर्वीच त्यांनी एक वक्तव्य केलं आणि या वक्तव्यामधून त्यांनी स्वतःतील झालेला बदल बोलून दाखवलाय. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजय विखे असतील, यांच्या खेरीज शालिनीताई विखे आणि धनश्री विखे अशा विखे कुटुंबातील चारही सदस्यांच्या स्वतंत्र यंत्रणा आहेत. त्यामुळे विखेंना पराभूत करणं नक्कीच सोपं नाही. मित्रांनो, विखेंच्या पराभवाची स्वप्न पाहणारी विरोधक त्यांच्यासमोर टिकतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.